नमस्कार मित्रांनो, आता थोड्या वेळातच अमरापूर मैदानाला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, मी हिंदकेसरी बकासूरचा आणि रणजित निंबाळकर सर यांचा सुंदरचा पैरा 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, 2 दिवसापासून चर्चा आहे की बकासूरचा पैरा लक्ष्मणराव आहे, पण मित्रांनो, लक्ष्मणराव पैरा नाही. तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये 100% आणि फिक्स पैरा सांगणार आहे. तर मित्रांनो, थोड्या वेळातच अमरापूर, तालुका काडेगाव, जिल्हा सांगली येथे ओपनच्या मैदानाला सुरुवात होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये अशी मित्रांनो मोठी बक्षिसं असली तरी इथे सर्व बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. तर तुम्हाला मी एक आधीच पैरा सांगितलेला आहे. हिंदकेसरी सर्जाचा पैरा द्वारलीचा हरण्यासोबत आहे आणि आता राहिला पैरा हिंदकेसरी बकासूरचा पैरा आणि सुंदरचा पैरा. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे कडेगावचा वजीर. कडेगावचा वजीर आणि हिंदकेसरी बकासूर ही आजच्या अमरापूर मैदानात 100% पलताना दिसणार आहे. कडेगावचा वजीर आणि बकासूर ही जोडीसुद्धा आज पहिल्यांदाच पलणार आहे, त्यामुळे नक्कीच बघायला मजा येणार आहे. तुम्हाला जो मी हा पैरा सांगितलेला आहे तो 100% आणि खात्रीशीर कडेगावचा वजीर आणि बकासूर ही जोडी आज पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सुंदर. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सुंदरचा पैरा आहे लक्षासोबत. लक्षा कुठला आहे ते मला अजूनपर्यंत प्रॉपर माहिती नाही, पण सुंदरचा पैरा लक्ष आहे हे 100% आणि खात्रीशीर आहे. सुंदर आणि लक्षा ही जोडी थोड्या वेळातच अमरापूर मैदानात आपल्याला पलताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सकाळपासून 3 पैरे सांगितलेले आहेत. एक सर्जाचा पैरा दोरलीचा हरण्यासोबत आणि बकासूरचा पैरा कडेगावचा वजीरसोबत आणि सुंदरचा पैरा लक्षासोबत. असे 3 पैरे मित्रांनो 100% आणि खात्रीशीर सांगितलेले आहेत. हे तुम्हाला आता थोड्या वेळात अमरापूर मैदानात पलताना दिसतील. धन्यवाद मित्रांनो.